राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. पीक विम्याची रक्कम आणखीन तुमच्या अकाउंटला आली नाही. आता ही रक्कम खात्यामध्ये कधीपर्यंत पडणार आहे, त्यासोबतच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, एकूण किती निधी कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, pik vima 2024 संदर्भात लेटेस्ट आजची सर्व अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप अजिबात करायचा नाही, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि प्रथम आपला व्हिडिओ पाहत असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ आपला पाहत असाल तर तुम्हाला खाली व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं काळं ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून pik vima 2024 संदर्भातल्या सर्व लेटेस्ट न्यूज तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईबवरती क्लिक करा आणि व्हिडिओला एक लाईक पण करून टाका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया pik vima 2024 संदर्भात महत्त्वाची माहिती. सर्वात अगोदर तर कोणकोणत्या जिल्ह्यांना 2024मध्ये नैसर्गिक आपत्तीची नुकसान भरपाई मिळणार आहे या संदर्भात आपण माहिती पाहूया. म्हणजेच 22 जिल्ह्यांना नैसर्गिक आपत्तीची जी भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे ते कोणकोणते 22 जिल्हे आहेत, त्यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली इत्यादी जिल्ह्यांमध्ये या 22 जिल्ह्यांना नैसर्गिक आपत्तीची भरपाई शासनाने जाहीर केलेली आहे. आणि या 22 जिल्ह्यांपैकी ज्या जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा झालेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये धाराशिव, त्याचबरोबर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली इत्यादी जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. सोबतच बुलढाणा जिल्ह्यांतर्गत देखील काही शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहेत. 31 मार्चपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम पडणार होती, पण आली नाही. प्रत्यक्षामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली 7 एप्रिलपासून आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता 9 एप्रिलचा हा स्क्रीनशॉट आहे, ज्यामध्ये 55,000 इतका पीक विमा जमा झालेला आहे या शेतकऱ्याच्या अकाउंटला. या ठिकाणी पाहू शकता प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत म्हणजेच पीक विमा योजनेअंतर्गत 55,000चा पीक विमा जमा झालेला आहे या शेतकऱ्याच्या अकाउंटला.
त्यानंतर दुसरा स्क्रीनशॉट पहा, ज्यामध्ये 11,548 इतका पीक विमा जमा झालेला आहे 9 एप्रिल रोजी. आणखीन एक स्क्रीनशॉट पहा, शेतकऱ्याला 2,608 रुपये इतका पीक विमा जमा झालेला आहे 10 एप्रिल रोजी. 7 एप्रिलपासून वाटप सुरू झालेलं आहे. 9 एप्रिल, 10 एप्रिलला बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे देखील आलेले आहेत. आता राहिलेल्या शेतकऱ्यांसंदर्भात देखील पुढे माहिती आहे, नेमके कधीपर्यंत पैसे मिळतील ही माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली पीक विम्यासंदर्भातली थोडक्यात माहिती पाहूया. परभणी जिल्ह्यात पर्जन्यमानातील तफावत आणि नैसर्गिक आपत्तीमुळे 25%पेक्षा अधिक शेती क्षेत्र बाधित आहे आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत विम्याची रक्कम वितरित केली जाईल, ही माहिती देण्यात आली होती 28 तारखेला, म्हणजेच 28 मार्चला. पण पैसे जमा झाले नव्हते. परभणीत एकूण 2024मध्ये एकूण 426.55 कोटीची अंतरिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 2,197.15 कोटीची रक्कम मंजुरी करण्यात आलेली आहे. आता ही रक्कम जमा होत आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये. आता आपण अग्रिम पीक विमा या संदर्भात आणखीन थोडक्यात माहिती पाहू. त्यामध्ये अग्रिम पीक विमा मंजूर किती झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर 18,84,000 शेतकऱ्यांना एकूण 705 कोटी 84 लाख रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये परभणी जिल्ह्याअंतर्गत 296 कोटी 88 लाख रुपये इतका पीक विमा, अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड या जिल्ह्याअंतर्गत 254 कोटी 59 लाख रुपये अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा हिंगोली, हिंगोली जिल्ह्याअंतर्गत 154 कोटी 36 लाख रुपये अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. तर मागील 3 वर्षाचा पीक विमा वाटप करण्यात सुरू आहे, वाटप करण्यास सुरुवात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं आधार जे आहे ते DBT link असणं गरजेचं आहे अकाउंटला. सोबतच ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी आहे, eKYC बाकी आहे, त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. eKYC केली नाही तर पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे eKYC करणं गरजेचं आहे, लवकरात लवकर करून घ्या.
pik vima 2024 संदर्भात आणखीनही मोठी माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा समोर आलेला आहे आणि हा जो घोटाळा आहे तो पीक विमा कंपन्यांच्याच माध्यमातून करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी या ठिकाणी पहा, पीक विम्याची जी रक्कम भरतात त्यामध्ये जास्त फायदा जो आहे तो पीक विमा कंपन्यांचा होत आहे, ना की शेतकऱ्यांना हा फायदा होत आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा व्हायला पाहिजे, त्यासाठी ही योजना सरकारने सुरू केली होती. परंतु या योजनेच्या माध्यमातून म्हणजेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत पीक विमा कंपन्यांचाच फायदा आत्तापर्यंत झाल्याचं समोर आलेलं आहे आणि या सर्व प्रकरणामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या रक्कम खात्यामध्ये जमा व्हायला उशीर होत आहे. परंतु काळजी करू नका, येत्या 8 दिवसामध्ये ही रक्कम सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे अशी माहिती मिळत आहे. आता जे शेतकरी राहिलेले आहेत जिल्ह्यानुसार त्यांची माहिती, त्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत त्यांना नक्कीच 8 दिवसामध्ये पैसे जमा होतील अशी अपेक्षा आपण करूया. pik vima 2024 संदर्भात सर्व अपडेट, रब्बी पीक विमा असो किंवा खरीप पीक विमा असो, या सर्व पीक विम्याच्या ज्या काही अपडेट सरकारकडून देण्यात येतील त्या तुम्हाला मी चॅनलवर वेळच्या वेळी देणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब करायला विसरला असाल आणि व्हिडिओला लाईक करायला विसरला असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. पीक विम्याची रक्कम लवकरच तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या आणि सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये हे लाभार्थी बाकी आहेत, म्हणजेच महाराष्ट्रातील सरसकट 34 जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा सरकारने लवकरात लवकर करावी एवढीच अपेक्षा.